नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री हनुमान देवस्थान आयोजित कुस्ती आखाड्यात पिंपळवंडी गावचा राहुल फुलमाळी याने बाजी मारली. प्रसिद्ध पैलवान राहुल फुलमाळी व अहिल्यानगर जिल्ह्यातील शिरपूरचा शिवा उसळे या पैलवानांमध्ये अंतिम लढत झाली. राहुल फुलमाळीने बाजी मारत मानाची चांदीची गदा व 11,000 रुपयांचे रोख बक्षीस पटकावले. श्री हनुमान जयंतीनिमित्त कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला होता. या कुस्ती आखाड्यात अनेक कुस्ती शौकीनांनी उपस्थिती दर्शवली. आखाड्याचे उत्कृष्ट आयोजन ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदास तांबे, डेरे आवटी, सागर दरंदळे, राजेश कोल्हे, राजकुमार कोल्हे, त्याचप्रमाणे कोल्हे, डेरे व आवटी, तांबे, दरंदळे पंचमंडळी यांनी केले. कुस्ती आखाड्यात ग्रामपंचायत सदस्य संतोष दांगट, हेमंत कोल्हे, माजी ग्रामपंचायत सदस्य रामदास अभंग, मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, आशिष मळदकर, गणेश वाजगे आदींनी उपस्थिती दर्शवली. पंच म्हणून HP Narsode sir, Karane sir, Mehboob Kazi sir यांनी काम पाहिले. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने.
अजिबात माती धरून राहायचं नाही. दोन्ही पैलवान मंडळींना परंपरा आहे कुस्तीची. फुलमाळी मंडळी जवळपास 15 ते 20 पैलवान या कुटुंबातील आहेत आणि अतिशय दर्जेदार कुस्त्या करतात. मगाशी तानाजी फुलमाळी या पैलवानांना अतिशय नेत्रदीपक अशी कुस्ती केलेली आहे. थोडं बारीक वाजवा वाजंत्री मंडळी, थोडं बारीक वाजवा, थोडं बारीक वाजवा. अतिशय सुंदर अशी अटीतटीची चाललेली कुस्ती, हनुमान केसरीची असली कुस्ती, अंतिम कुस्ती मंडळी. 11,000 रुपये रोख इनाम आणि चांदीची गदा कायमस्वरूपी पैलवानाला देण्यात येणार आहे. खरं तर पैलवान मंडळी, तुमचं भाग्य आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्याला आमच्या गुरुजींच्या स्मरणार्थ असलेली चांदीची गदा, कैलासवासी गजानन बाबुराव आवटी गुरुजी यांच्या स्मरणार्थ असलेली चांदीची गदा. राहुल, उलटा हात ओढायचा नाही, उलटा हात खेचायचा नाही राहुल. मानेवरती कस चढवा. शाबास!
या हनुमान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय यांच्या.
पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यानंतर महेश आवटी यांच्याकडून 500 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे.
राजाभाऊ, राजाभाऊ, या आखाड्याच्या नंतर.